बघा, सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा चार वर्षांनी कमी आहे. जर दोन मुलांच्या वयातील फरक चार वर्ष असून सोनियाचं वय बत्तीस वर्ष असेल तर तिच्या छोट्या मुलाचं वय किती असावं? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. या सोनियाचा मोठा मुलगा, सोनियाचा इथं मांडा छोटा मुलगा आणि इथं मांडा सोनिया. यांच्या वयाची समीकरणं करायची तयार. ती कशी? प्रश्नामध्ये दर्शवल्या माहितीनुरूप. दोन मुलांच्या वयातील फरक चार वर्ष. उदाहरणार्थ मोठ्या मुलाचं वय जर समजा एक्स वर्ष असेल तर याचा अर्थ असा, हा लहान मुलगा त्याच्याहून चार वर्षानं लहान. ही तिच्या मुलांची झाली समीकरण तयार. प्रश्नामध्ये सोनियाचं वय दर्शवलं. आता सोनियाचं समीकरण स्वरूप वय कसं तयार करायचं तर या दर्शवलेल्या माहितीवरून. सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा चार वर्षांनी कमी. सोनियाच्या वयासंबंधीची माहिती पहिल्या वाक्यामध्ये. सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा, म्हणजे या दोघांच्या वयाची बेरीज बेरजेच्या स्वरूपामध्ये या दोघांचं हे वय इथं मांडा. सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा चार वर्षांनी कमी. आता सांगा सर समजव.
सोनियाचं समीकरण स्वरूप वय तयार करायचं कसं? या सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयाच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा. आता या दोन मुलांच्या वयाची ही समीकरण स्वरूप बेरीज, हे यक्स एका मोठ्या मुलाचं वय, हे यक्स वजा चार छोट्या मुलाचं वय. सोनियाचं वय तिच्या दोन मुलांच्या वयाच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर दोन गुणीला घेतले, दुपटीपेक्षा चार वर्षांनी कमी म्हणून कंसाबाहेर इथं वजा चार घेतले. आता लेकरांनो दोन ही सोडवण करा, कंसामध्ये दोन यक्स आहेत म्हणून ही बेरीज दोन यक्स वजा चार कंसाबाहेर वजा चार, कंसाबाहेरील दोन कंसातील पदाला गुणीला गुणाकार करा, बेदोनी चार यक्स वजा बेचूक आठ आणि कंसाबाहेर वजा चार म्हणजे चार यक्स वजा आठ वजा चार दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते मात्र वजाच. आठ आणि चार बारा म्हणजे वजा बारा. हे काय हो, हे अधोरेखित केलेलं सोनियाचं समीकरण स्वरूप वय, सोनियाचं प्रत्यक्ष वय प्रश्नामध्ये दर्शवलं लेकरांनो, प्रश्नामध्ये दर्शवलेलं सोनियाचं बत्तीस वर्ष वय म्हणजेच हे समीकरण. आमच्या लक्षात आलं सर, चार एक्स वजा बारा बराबर हे सोनियाचं वय. सोनियाचं हे समीकरण स्वरूप तर हे प्रत्यक्ष दर्शवलं म्हणजे या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. या दोन गोष्टीमध्ये साधर्म्यता, एकरूपता, समानता आहे. आता चार एक्स एकटे करा, बत्तीस कड जाताना हे बारा अधिक स्वरूपात का मांडायचे, हे बरेच वेळ सांगून झालं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या गोष्टी पक्क्या पाठच करून टाका. आता ही बेरीज बत्तीस अंदा बेचाळीस दोन चौवेचाळीस, यक्सला एकटं करा, चौवेचाळीस कडे जाताना चार भागीला यक्स बराबर हा चार अकरा चौवेचाळीस, यक्सचं मूल्य अकरा आलं म्हणजे मोठ्या मुलाचं वय अकरा वर्ष असा त्याचा अर्थ. बरं, छोट्या मुलाचं वय किती या समीकरणामध्ये मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे एक्सची किंमत अकरा वजा चार सात वर्ष हे छोट्या मुलाचं, अकरा वर्ष हे मोठ्या मुलाचं. प्रश्न विचारला तिच्या छोट्या मुलाचं वय किती सर, सात वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव कराय करायचा असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न, त्या प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे.
ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले बरेच मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये शक्य झालं सहभागी व्हा. असं केल्यानं काय होईल सर? तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल, गणिताची भीती पळून जाईल, तुम्हाला ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल, आत्मविश्वास तुमचा दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनाल. ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.